सर्वजणच बसलेली आहे हनुमान मंदिरामध्ये. त्याचं वैशिष्ट्य आहे की लाऊडस्पीकरवरून आपण ज्ञानेश्वरी वाचन करतो. मग एक वर्ग आहे ना, त्यांचा आवडीचा हा भाग आहे. एक वर्ग आहे त्यांना उत्कृष्ट इच्छा आहे पारायणाला बसावं यावं, पण त्यांना वर्तमान प्रतिबंध आला, हे आल्यामुळे येता येत नाही. एक वर्ग असा आहे त्यांना गरजही नाही, येऊच शकत नाही, पण त्यांच्या कानावर हे अक्षर ऐकण्याला मिळायला जात नाही. एक अक्षर ऐकलं ना, ते अक्षर त्यांना जीवत्वाचा बाद करून भक्ती प्रेमाच्या सुखाच्या लाभ झाल्यानंतरच त्या अक्षराची क्रिया थांबते. ते प्रास्ताविक वाणी. आणि दुसरा महत्वाचा शुद्ध पुण्य हे ते जे जे तुले अक्षरे होते ना जो पैकी कर्णद्वारे ते तुले होते पुरे अश्वमेध की. सर्वांग परिपूर्ण अश्वमेध यज्ञांचं पुण्य, पण लौकिक अश्वमेध यज्ञांचं पुण्य जे आहे ते शुद्ध पुण्य नाही. पण ज्ञानोबारायांना सर्वांग परिपूर्ण पुरे असं का म्हणावं लागलं? तर यज्ञ करणारे राजे लोक होऊन गेले अश्वमेध यज्ञ, त्यांचे सिद्धीला गेले नाहीत. शिखीध्वज, ताम्रध्वज, मयूरध्वज, राजा भगीरथ किंवा ब्रह्मचैतन्याचा विग्रह सगुण साकारामध्ये ब्रह्मांड अनंत ब्रह्मांड नाही प्रभू रामचंद्र त्यांनी यज्ञ सुरुवात केली. सिद्धीला गेला का त्यांचा यज्ञ कंगल सोडून ठेवून दिलं. कोदंड बाण येऊन लवकुशाबरोबर युद्धाला गेले. मग आता उत्तर दिशेला आहे का नाही पांडवांचा यज्ञ बरोबर ते माहितीच आहे सगळ्यांना. सगळी शांत सभा बसली, स्वागत सगळ्यांचं सर्व. आणि एक मुंगुल ते रावत परत आलं, ती दोन पाय उभं राहून धर्मराजाकडे मोठ्यानं कंठ राहू आलं की धर्मराज तुमचा यज्ञ काहीच चांगला झाला नाही, गेलं निघून त्यामुळे. आता हे तो भाग वेगळा आहे पण. आणि ते आता दुसरा प्रकार अश्वमेध यज्ञ करणारा आता वर्तमान काळ विज्ञान युगाला तो सम्राट असायला पाहिजे, त्यांनाच अश्वमेध यज्ञ करता येतो. वर्तमान काळ विज्ञान युगामध्ये एका एका देशाचे पंतप्रधान आहेत, पण अश्वमेध यज्ञ करण्याकरता आणि तो अश्वमेध यज्ञ स्वर्गाला नेऊन जात होतो. जय ताम्रध्वज सिंहासन पारावतासारखे भवन राजधानी भुवन अमरावती. संतांना का मान्य नाही, ते भोगभूमी आहे. धावते बघा त्यांनी पुण्य समाप्त करून टाकण्याचं ठिकाण आहे. तुका म्हणे जाती आणि पुण्यक्षयाकडे.
तया पुण्याची पावती सरे सरे इंद्रपणाची उठू उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यू लोका. आणि हे एक अक्षर ऐकण्याबरोबर जे यज्ञाचं पुण्य आहे त्या यज्ञाच्या पुण्यामुळे जीवत्वाचा बाजून भक्तिप्रेमाचा सुखाचा लाभ प्राप्त होतो. ऐकणाऱ्या बालकांना मी पर्याय देतो. सेवेकरता जो आपण घेतलेला आहे मातृभाषा मराठी भाषा अगदी सोपं आहे, सरळ आहे, सगळ्यांना अर्थ पण समजलेला आहे. मनामध्ये आपण विचार करू शकत निर्माण झाला असेल आणि आपल्याला अर्थ समजला. म्हणजे महाराज काय सांगतील आता त्याचं उत्तर देतो. तुम्हाला जे समजलेलं आहे ते मी आपल्या अल्प वेडावाकड्या शब्दातून पुष्पांजली अर्पण करीत आहे. आणि दुसरा महत्वाचा भाग की संत वाणी म्हणजे त्याचे वैशिष्ट्य फार वेगळं आहे. आता जो सेवेकरता घेतलेला अभंग आणि सगळ्या जगातला तत्व पंडित महात्मा त्यांना जर विचार करण्याचं ठरवल्यानंतर त्याची बुद्धी घसरून जाणार. मी तर एकच अर्थ नाही. साधारण आपण कल्पना करू, हरिपाठ ग्रंथ अगदी सोप्यातून सोपा, कठीण जर काय असेल तर कठीणातून अत्यंत कठीण हरिपाठ ग्रंथ. तेव्हा ऐकणाऱ्या बालकांना मी पर्याय देतो. आज या ठिकाणी भक्तिप्रेमाचं सुख आणि अंबाजोगाई एक क्षेत्र सनातनी पुण्यभूमी आहे आणि वेळोवेळा कोणत्या ठिकाणी यज्ञादी प्रांतप्रतिष्ठा त्या क्रिया सतत चालूच असतात.